विनोदवीर ही पदवी खूप कमी लोकांना बहाल केली जाते, कारण म्हणतात ना, लोकांना रडवणं सोपं आहे पण हसवण्यात खरी कसरत आहे. आणि असंच लोकांना खळखळून हसवण्याचे काम एक विनोदवीर अगदी निष्ठेने करतात, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके समीर दिवाकर चौगुले. मूळचे मुंबईचे राहणारे समीर स्वतःच्या परफेक्ट कॉमिक टायमिंग आणि लेखनामुळे प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कॉमेडी शोमधून प्रेक्षकांच्या पसंतीत ते उतरले. समीरने त्यांच्या करिअरची सुरुवात दोन हजार दोन पासून केली. त्यांच्या शालेय जीवनात त्यांना खेळाची जास्ती आवड होती. ते शाळेतील खेळात सहभागी व्हायचे. आधी स्पोर्ट्समॅनशिप असल्यामुळे समीर शाळा महाविद्यालयातील सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्यायचे. अशा सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेता घेता त्यांना अभिनयाची गोडी लागली. त्यानंतर समीरने अभिनयासोबत लिखाणही सातत्याने सुरू ठेवले. दोन हजार दोन ते दोन हजार एकवीस या कालावधीत समीरने अनेक मराठी, हिंदी, इंग्रजी चित्रपट आणि मालिकांमधून काम केले. चौगुलेच्या करिअरला दोन हजार पाच पासून खरी सुरुवात झाली. त्यांचा पहिला चित्रपट होता कायद्याचं बोला, ज्यामध्ये त्यांचा अतिथी कलाकार म्हणून सहभाग होता. त्यानंतर त्यांचा करिअरचा ग्राफ उंचावतच गेला. समीर त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल कधी जास्त बोलताना आढळले नाहीत, पण समीर हे खूपच लक्झरियस लाईफस्टाईल जगतात असे अनेकदा दिसून येतं. त्यांच्या बायकोचे नाव कविता आहे. समीरच्या बऱ्याचशा सोशल मीडियावरच्या पोस्ट या त्यांच्या कामाशी निगडीत असतात. ते स्वतःच्या पर्सनल लाईफ किंवा फॅमिली फोटोज सोशल मीडियावर जास्ती शेअर करताना दिसत. समीरची कॉमेडी टायमिंग जितकी चांगली आहे तितकाच ते एक चांगले मिमिक्री आर्टिस्ट आहेत. आपण लोकांना बऱ्याचदा एखाद्या माणसाचा, पक्षाचा किंवा प्राण्यांचा आवाज काढताना बघतो, पण समीर हा विविध वस्तूंचा, डिजिटल गोष्टींचा आवाज काढण्यात माहीर आहेत. आणि याचमुळे आपल्याला असं म्हणता येईल की समीर हे एक चांगले निरीक्षक आहेत, कारण अशा गोष्टी आपल्याला तेव्हाच साध्य होतात जेव्हा आपण आजूबाजूच्या गोष्टी चांगल्या पद्धतीने निरीक्षण करतो. समीरच्या स्किटमध्ये अशा मिमिक्रीचे सगळेच लोक वाट बघत असतात. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हसवण्याचे काम हे खरोखरच कसरतीचे काम असतं आणि समीर ही कसरत अगदी छानपणे निभावून जातात.